बापू नमस्कार, किती आणलेले आहेत जोड्या आपण?
नमस्कार दादा. आज काय 10 जोडे आणले.
10 जोड्या आणलेल्या आहेत का? संपूर्ण खरेदी कुठली आजची?
के ते आहे शिरपूर.
खेती आहे शिरपूरची का? तर बापू आपल्याकडे व्यवहार वगैरे कसा होतो बाजारात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे, कारण आपल्या ज्या जोड्या आहेत त्या गॅरंटी असतात संपूर्ण.
हां, गॅरंटीचे आहे.
बरोबर. या जोडीची काय लावली किंमत आपण?
त्यांची 70,000.
सांगायला 70,000 रुपये का? मित्रांनो सांगायला 70,000 रुपये आहेत. प्रॉपर दावा नसते मित्रांनो या ठिकाणी. जर तुम्ही आले तर एक नंबर व्यवहार होतो बाजारामध्ये. धरणगावमध्ये आणि पारोळ्यामध्ये दावा नसते आणि घरी पण असते. रविवारचा बाजार आहे मित्रांनो हा 12 मे 2024चा. तर कितीला मागितली गेली जोडी?
मागता 60 61 पर्यंत मागता.
60 किंवा 61ला.
हो, करदात आहे ना.
दाताला दाखव बरं कसे आहेत. दाताला करदाते मित्रांनो, गॅरंटी जेवढे असतात 1 रुपये सुद्धा व्यवहार होतो या ठिकाणी. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. त्यांची घरी पण दावा नसते, धरणगावमध्ये पण असते, पारोळ्यामध्ये पण असते मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर बापू फायनल मग यांचेवाले फायनल 65ला होतील काय?
फायनल 65 लावून.
बरोबर. हे पण आपले आहेत ना मित्रांनो, गावरान खिल्लार आहे ते.
हो,
काय किंमत यांचीवाली?
त्यांचे काय 60,000.
सांगायला फक्त 60. कितीपर्यंत मागितले गेले?
मागता त्यांना 52 53 पर्यंत.
52 किंवा 53ला मागितले गेलेत. दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला करदात आहेत.
हो, पूर्ण गॅरंटी, नागर वखर पूर्ण.
काय गॅरंटी यांची? फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
मार्के बाई कमी होईल.
बरोबर मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. गावरान खिल्लार आहे ते. हे पहा मित्रांनो, प्रॉपर दावण बांधलेले या ठिकाणी. सुंदर अशा क्वालिटीच्या जोड्या आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा. या जोडीचे
त्यांचे 50,000.
फक्त 50 सांगायचे आणि द्यायला मग 45 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हो, 45 पर्यंत देऊन.
दाताला हे कसे दोघे?
करदाते ते पण.
दाताला ही करदात आहेत, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आपल्याकडे ज्या पण जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात.
पूर्ण गॅरंटी, गॅरंटीच्या असतात.
बरोबर. हे सिंगल सिंगल आहे का? का जोडी?
हा, नाही जोडी येते.
जोडी आहे का? काय किमतीची?
हां, त्यांचे 55,000.
सांगायला 55 आहे आणि द्यायला मग 50 पर्यंत होतील.
हो, 50 पर्यंत देऊ.
दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला करतात मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. संपूर्ण जोडे गॅरंटीचे असतात, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत स्वतः. हे
ते अरे दादा
खिल्लार आहेत का? काय किमतीचे आहेत बापू हे?
75,000.
सांगायला 75 आहेत.
हो, मागताय त्यांना 60 62 पर्यंत.
कितीला मागितले गेले? 60 किंवा 62ला मागितले गेले. तर फायनल किंमत काय यांची?
त्यांना 65 पर्यंत देऊन जाऊ.
65ला द्यायचे मित्रांनो खिल्लार जोडे. दाताला कसे दोघी?
4-4 दाते ना.
दाताला 4-4 दाते. तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
आवताची गॅरंटी ना दादा.
फक्त अवताची गॅरंटी याची वाली.
हां,
बरोबर मित्रांनो, गॅरंटी वगैरे आहे अवताची. हे बाकी आपले ते बी इकडे.
हे दिले गेले.
हे कसा आला व्यवहार या जोडीचा?
हे 61,000ला सोड दर्शन.
61,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. सकाळी व्यवहार केलेला आहे त्यांनी. दाताला कसे होते बापू हे?
करदात ना.
दाताला करा दात होते मित्रांनो, दिले गेले ते.
हां,
पाहू शकता जोडी पण मोठ्या मापाची होती, सुंदर अशी, त्यामुळे लवकर विक्री आली ती. पाहू शकता जोडी वगैरे आपण. किती रुपये बेने दिले यांनी माता ते?
काय देतील ना.
बाकी काय द्यायचं?
हो, बाकी आहे.
दाताला करदात होते तर.
आता 1000 रुपये दिले फक्त.
बरोबर मित्रांनो, मोठ्या मापाची जोड होती, सुंदर अशी गॅरंटीची, म्हणून लवकर विक्री आली ती. मित्रांनो बाजारात व्यवहार चांगले असल्यामुळे लवकर जोड्या विक्री होतात. पाहू शकता या ठिकाणी. आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. या ठिकाणी 50, 55, 60 अशा रेंजमध्ये पण आपल्याला जोड्या भेटेल. पाहू शकता जोडी, पाहू एक नंबर जोडी मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी. हे पण आपलेच का?
नाही, ते निखिल नाही.
निखिलचेच का मित्रांनो? व्यवहार झालेला आहे जोडीचा, पाहू शकता या ठिकाणी.
बांधे.
तर मित्रांनो, जोड्या वगैरे तुम्हाला मागून दावतो मी, पाहू शकता आपण या ठिकाणी. मित्रांनो, यांच्या दावणीला गावरान खिल्लार, खिल्लार माडवी, गावरान अशा प्रकारच्या जोड्या आणत असतात ते. आणि जो मित्रांनो या ठिकाणी जो रेट आहे तो फक्त 40,000पासून पण तुम्हाला या बाजारात जोडी भेटेल. 40, 45, 50, 60 अशा रेंजमध्ये आपल्याला जोडी भेटेल. आणि जर तुम्हाला चांगला तुमचा बजेट असेल तर तुम्हाला 65 किंवा 70 त्या रेंजमध्ये पण चांगली जोडी भेटेल आपल्याला या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी दावण असते, धरणगावमध्ये पण असते. तर बापू शेड आणि ताते शेड हे दोघी, त्यांचा नंबर आपण टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो, एकच नंबर त्यांचं. म्हणजे तुम्ही बरेच त्यांनी व्यवहार वगैरे पाहिले असेल, लाईव्ह सौदे पाहिले असेल, बोलणं चालणं एकदम खूप छान आहे आणि गॅरंटी देता आपल्याला संपूर्ण. ते मार्के बसे स्वतः मालक असतात. आणि चॅनलच्या माध्यमातून जर कोणी शेतकरी आला त्यांच्या दावणीला घेण्यासाठी तर ते लगेच 2-4 हजार रुपये कमी करतात. तर मित्रांनो, जरा आज <clears throat> वातावरण पाहू शकता आपण, जरा ढगाळ वातावरण असल्यामुळे बरेच शेतकरी आज आले नाहीत. आणि आज असं माहिती पडलं होतं की बाजार बंद आहे, बंद आहे, त्यामुळे मग शेतकरी पण येत नाही आज. म्हणून बाजारात खूपच कमी गर्दी पाहू शकता आपण या ठिकाणी. आता तुमची सकाळचे 9 वाजलेले आहेत तरी बरेच शेतकरी मंडळी या ठिकाणी कमी जमलेले आहेत. तसं बाजाराला माहीत होतं की बाजार आता आज बंद आहे म्हणे, असं माहिती पडलं होतं, त्यामुळे मग शेतकरी येत नाही आज बाजाराला. आणि जरा आज प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात पावसाचं वातावरण आहे, पाऊस वगैरे पडतोय. तर या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला गावरान जोड पण भेटेल, माडवी भेटेल, खिल्लार भेटेल आणि शेतकऱ्यांच्या जोड्या पण इथं आले असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात या ठिकाणी. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज तीन जोड्या दादा.
3 जोड्या आणले आहेत का?
हो.
संपूर्ण खरेदी कुठली आजची?
एक के त्याची दादा.
खेत्याची खरेदी का? तर योगी दादा, आपल्याकडे व्यवहार वगैरे कसा होतो?
उदार दादा.
उदार होतो, कारण आपल्याकडे ज्या जोड्या असतात ते संपूर्ण गॅरंटीचे असतात.
आखून पैसे. गॅरंटीचे असतात.
बरोबर. मित्रांनो, आज योगेश पाटील यांनी 3 जोडे विक्री, गडरे यांनी 3 जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो.
गडरी गडरी.
एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. तर योगी दादा, एक नंबर जोडीची काय लावली किंमत?
यांची सांगायची 65 आहे दादा.
सांगायला 65,000 रुपये आणि द्यायला फायनल 55 पर्यंत होतील.
55 देऊन टाकू.
कसे दाताला आहे?
हे 2 दात 4 दात दादा.
दाताला 2 दात आहे, 4 दात आहेत. तर यांची गॅरंटी वगैरे काय आपल्याकडे?
गाडा वखराची.
गाड्या वखरची गॅरंटी का? मित्रांनो, 2 दात 4 दात आहेत, गाड्या वखरची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत. एकच नंबर जोडी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. पारोड्याचा बाजार मित्रांनो 12 मे 2024चा. तर या जोडीचे
यांची सांगायची 65 आहे दादा.
सांगायला 65 आणि द्यायला फायनल सांगायला आपलं द्यायला आपलं 65,000 रुपये सांगायचे आहेत आणि 60पर्यंत व्यवहार होणार आहेत.
60,000.
दाताला कसे आहेत दोघी?
एक करणार दादा.
दाताला करतात आहेत. गॅरंटी वगैरे काय आहे?
गाडा वखराची दादा त्यांना.
गाड्या वखरची गॅरंटी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
आखलून पैसे.
हाकलून पैसे. जोडी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. माडवी जातची जोडी आणि इकडे खिल्लारी एक. एकाच नंबर जोडी आणलेले आहेत त्यांनी विक्रीसाठी.
राम दादा, राम राम.
या जोडीचे
यांची सांगायची 65 आहे दादा.
सांगायला 65 आहे आणि द्यायला 60च्या अंदर बांदर होतील.
हो, 60च्या अंदर बाहेर करून टाकू दादा.
गॅरंटी वगैरे काय यांची?
यांची बी संपूर्ण गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी.
हो, एक पूर्ण झाले दादा,
दाताला कसे दोघे? दाताला पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण गॅरंटी.
मार्के बसेचे मालक असणार आहेत.
मी मालक राहणार आज, कमी करून टाकू.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये कमी होतील. मित्रांनो, 3 बैल जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तुम्हाला मागून पण जाऊ तुम्ही. जोड्या वगैरे पहा, एकदम एक नंबर जोड्या आहेत मित्रांनो, गॅरंटीच्या जोड्या आहेत. मित्रांनो, पारोळा बाजार एकदम लहान बाजार आहे आणि या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या भेटतात. आणि या बाजारामध्ये माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या या ठिकाणी पाहायला भेटेल. जोड्या वगैरे पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आणि सध्या मित्रांनो लवकर जोड्या घ्या, कारण आता पेरण्या वगैरे चालू होतील तर आपल्याला जोड्या पण भेटणार नाहीत, कारण खूप टाईट बाजार भरलेले आहेत आता सध्या. पाहू शकता या ठिकाणी खिल्लार आणि 2 माडवी जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नंबर टाकलेला असो व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश भाऊ फरकांडे, 8208301845.
बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, योगेश दादा गडरे यांची जोड्याचा इथं व्यवहार चालू आहे या ठिकाणी, मागताय ते. पाहू शकता या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी.
हा बोल ना नाना.
दादा, तुला जर रस्ता उभा राहिला तरी आज येतो ना, चकली आणून मग रुपये घालतो.
मी रावसाहेब सांगायचं बोलतो 9-10 वाजता सांगायचं काय करतो.
बैलाजू खायला पेलीत ना.
हा काय त्यांना काय नाही.
काय की दिनभर का बाजार मारा पाय पाय येतात दिनभर आपलं गाडी मारा सकाळी उठे काय खाते पेते आणि संध्याकाळ.
पैसे तर वरलो टाकलं तर बिल बी कसं काय झाली.
हा मग समजदार ना ना समजदारले ना समजदारले काहीच नाही.
मग असं आपले समजत नसं आपण सांगणार ना असा केस आहे.
आता आपलं जिथलं वजन तिथलंच दरसू का मामा बोला.
हा बाकी आणलेले तर सुद्धा नाही, मग काही बी करत नाही, मग ते चालत नाही नाटक
बोल ना, बोल ना, दिला बोल.
51 माझे जाते
सांगत नाही आपण सांगले ना आपण.
51.
65.
बोल ना, दिला बोल ना.
मामा तुम्हाला काय 85 सांगा, मी फक्त 71 किंमत सांगितली.
नाही नाही नाही,
मग तिला एवढं मोठं वजन ठीक द्यावा ना, मग ते करा
बोल ना, दिला बोल, एकच शब्द बोल फायनल.
एकच सांगा म्हणजे
तेवढा मग तुला बी आणि यांचेच बी आणि
तसंच गाडा इंटर पाणी अलग राहस, पावती अलग राहतस, गण खर्च लागतो. फक्त विषय कसा आहे, आपले चांगला माल आहे आणि चांगला माल इकान सवय त्यामुळे आपण इकाला लागलो. बोला.
बोल, एकच शब्द बोल.
तू आधी तर ना मानतील बस.
मामा सल्ला विचारल्या आणि दोन्ही एकच शब्द बोला.
जनता ते बरोबर सल्ला करेल मला दे.
फायनल फायनल 52. ते 52-55 मग घर नाही
काय बरोबर आहे.
उदार बैल इकणार रोकडा नाही का बैले द्या का कोड बसा.
अहो, बैल
मला थंड सुद्धा चालू नाही बैले, फक्त बैले आराम भुके आहेत. आणि एवढा पोरे चारा पाणी करी एवढा, कारण की मला एवढा तो चारा पाणी करतो मी गॅरंटी देत तरी देत मी गॅरंटी.
तेच सांग ना, मारा नको पाया ते काय नाही, दोन पाऊल बागी चालय पण मारा नको पाया.
हा ना ते अहो तुम्ही महिना मग काय प्रॉब्लेम तर मी बदला दिसू पहिले पैसा काही ठरव थोडी का वेळ आला मग जुन्या भर नाही मी बावडो पाटील कडे गेला ना गोडा लागेल मग जोडीदारच येतो. आणि आपण कसं आहे मागल्या वर्षाला हे सात जोडी तीन त्याडे माटी पत बैल ती ना गजन किती नाटके करत तेच नाही.
संतोष माऊलीने काय तर दादा बैलवाला काहीच म्हणणं नाही, बैलवाला काहीच म्हणणं नाही, नुसतं येस नी घर विचार आणि तो
बैलवाला काहीच म्हणणं नाही. नाही, नाही बांधून नाही हो अबो नाही टाकू नका तुम्ही, तुम्ही टाकू नका.
अहो त्या 1000 रुपये माल टाकणार उलट त्या पाहुणा आले उलट उलट
का टाकी राहत बैल काहीतरी गोड आहे 54 61,000 रुपयाना देखा ना तुम्ही बैली देखा हो नाना, बैली देखा 1500 छोरे माणूस काही टोचल टाचल बैल नाही आहे, कातपोत बैल आहे, पोटना बोके लेवा लेवा नाही भेटत.
कोई भाऊ ते मला आला ते काय असं नाही ते नाही. हो नाही नाही सोशल नाही जाऊ दे.
या दोन आले ना, या दोन अर्धा लहानेच म्हणे, चार बैल नाही नाही तर मग 10-10, 20-20 बैल राहतच.
ते तर मला माहिती आहे हो.
मग 8 रुपये कोचानी ना.